हा महाराष्ट्र काय लेचा पेचांचा देश नाही आहे. ही वाघाची अवलाद आहे, वाघाची. आणि या वाघाला कुणी डिवचलं तर त्याचे काय भयंकर परिणाम होतात याचे इतिहासात दाखले आहेत. आणि भविष्यात पाहायचं असेल.
हिंदुस्थानच्या कैवारी प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट हिंदू धर्मरक्षक सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब Thackeray यांचा.
कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, हा भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले Thackeray(ठाकरे) Thackeray(ठाकरे). आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले Thackeray(ठाकरे) Thackeray(ठाकरे). हे मर्द मराठी बाणा, हो हात जे बेईमानी, आमचा पाठी राखा, नाही दिशात डंका, जाती धर्माचा कसला भेद नाही. आम्ही त्याचीच लेकरे, आहे पाठीवर थाप रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हो एकच साहेब साहेब आपले Thackeray Thackeray Thackeray. आला तर काळी फोडत अशी धगधगती मनात, हो एकच साहेब साहेब आपले.
प्रकाश राऊत आपला सुद्धा सत्कार झाला. त्याचबरोबर आपल्या माईक घेऊन
हे किती आले नि गेले, हो छातीची ढाल केली, लेखणी धारदार. अरे आवाज कुणाचा याच उत्तर आपलंच सरकार. हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. हा ये बात है. और एक बार आहा ओहा ओ कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, अरे कोण कोण कोणाला.
बाळासाहेब आजही आहेत, आत्ता इथे, तुमच्यात, माझ्यात, इथल्या प्रत्येक श्वासात, नजरेत, इशाऱ्यात. महाराष्ट्राच्या नव्या इतिहासाचा नवा अध्याय मला ह्या आवाजात ऐकू येतोय, जो आवाज आपल्याला सांगतोय मुंबई आपली आहे. मुंबई आवाज कानावर आला ना की मग आम्हाला नाती दिसत नाहीत, दिसते ती फक्त मराठी माती.
हा मराठी पिक्चर आम्हाला आमच्या नगरसेवक श्रीकांत शेट्ये यांनी दाखवल्याबद्दल आम्ही त्यांचे शिवसेना 155 तर्फे मनपूर्वक आभार मानतो. कारण त्यांनी आम्हाला जे नवीन शिवसैनिक आहेत त्यांना बाळासाहेब Thackeray चा इतिहास माहीत नाही. अगोदरच्या शिवसैनिकाला काय माहीत की किती मराठी माणसावर अन्याय झालेली, ते नवीन पिढीला माहीत पडलं. त्याबद्दल मनपूर्वक शेट्ये साहेबांचं आम्ही आभार मानतो.
जे काही केलेले आहे ते सर्व धर्मांसाठी केलेले आहे आणि त्यांच्याकडे सर्व धर्म समभाव हे जे काही स्लोगन आहे तो आजच्या पिढीने, आजच्या सर्वांनीच पाळावा, हा ह्याच्यातून एक संदेश आहे. शिवसेनेबद्दल जी काही लोकांमध्ये गैरसमज होता तो ह्या मूव्हीमधून फार अगदी स्पष्टपणे समोर येईल आणि लोकांना तो गैरसमज लोकांचा दूर होईल.
जी शिकवण बाळासाहेबांनी आम्हाला दिली ही अशीच सगळ्या शिवसैनिकांमध्ये अशीच राहो.
आज या ठिकाणी आयमॅक्स कर्निवल सिनेमा या ठिकाणी नगरसेवक श्रीकांतजी शेट्ये यांच्या माध्यमातून हा सिनेमा Thackeray सिनेमा या ठिकाणी प्रस्तुत झाला. सन्माननीय आमदार या ठिकाणी प्रकाश भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. सिनेमा पाहिल्यानंतर आम्हाला एकच या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एक ऐतिहासिक पर्वणी आहे आम्हाला सर्व मराठी माणसांसाठी, आजच्या तरुण पिढीसाठी, की मार्मिकच्या अगोदरचा सुद्धा कालखंड त्यामध्ये दाखवला आहे, तो अतिशय बोधक आहे की काय गरज होती मराठी माणसाला, महाराष्ट्राला शिवसेनेची, ते अतिशय प्रभावीपणे त्यामध्ये दाखवलेली आहे. आणि म्हणून हा चित्रपट प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाने आणि त्याचबरोबर प्रत्येक हिंदुस्थानवासियाने हा चित्रपट पाहायला पाहिजे.
चित्रपट प्रदर्शन होण्याच्या अगोदर जे महाराष्ट्रामध्ये जे उत्सुकता होती की कधी चित्रपट प्रदर्शित होतो आणि आमच्या आमदार साहेब, खासदार साहेब आणि सर्वच आमच्या टीमचं असं म्हणणं होतं की आमच्या प्रत्येक शिवसैनिकांनी आणि शिवसैनिक म्हणण्यापेक्षा प्रत्येक आमच्या चेंबूरवासियांनी हा चित्रपट आवर्जून बघावा यासाठी हे आयोजन केलं होतं आणि त्या आयोजनाला चांगला प्रतिसाद मिळाला. चित्रपटाद्वारे एक संदेश गेलेला आहे, अख्ख्या महाराष्ट्रात नाही अख्ख्या हिंदुस्थानामध्ये एक संदेश गेलेला आहे की शिवसेना फक्त एका जाती धर्माची नसून सर्व भारतीयांची, सर्व हिंदूंची संघटना आहे आणि त्याला सर्वांनीच प्रतिसाद दिला पाहिजे. ती संघटना एका व्यक्तीविरुद्ध या एका समाजाविरुद्ध नसून ही संघटना सर्व हिंदूंच्या संगतीनं राहणारी संघटना आहे, अशा पद्धतीचा हा संदेश आहे. आणि माझं तर म्हणणं असं आहे की प्रत्येक व्यक्तीनं हा चित्रपट पाहावा, त्या चित्रपटाद्वारे जो काही संदेश दिलेला आहे तो संदेश त्यांनी आत्मसात करावा. आणि जनतेला एवढंच सांगू इच्छितो की शिवसेना ही फक्त जाती धर्माची नसून ही फक्त हिंदुस्थानाच्या प्रत्येक व्यक्तीशी संबंधित आहे आणि शिवसेना शिवसेनाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना ने कितना संघर्ष किया हुआ है, शिव सैनिकों का कितना बलिदान है इसमें और शिव सैनिकों की कितनी मेहनत है. तो ये मूवी, ये पिक्चर हर वो शिवसैनिक के लिए एक प्रेरणा है.
आता जरा थांबा, उठू नका. मला बोलवलं ना, आता मी आलोय, मला बोलू द्या. तुमचाच आग्रह होता ना, बाळासाहेब परत या, बाळासाहेब परत या. आता मी काय सांगतोय ते ऐका. एकजुटीने राहा. जाती आणि वाद गाढून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. उगाच आपलं रडत रडत हक्कांच्या गोष्टी करणार असाल तर काहीही मिळणार नाही. आपल्या हक्कांसाठी लढा, अन्याय करू नका आणि सहनही करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. या रंगाची गोळी मला चाटून जाईल तो रंग या देशात राहणार नाही ऑफिसर.